गेले काही दिवस मनोरंजन विश्वातील एक कलाकार जोडी खूपच चर्चेत आहे. ते म्हणजे गायक प्रथमेश लघाटे व गायिका मुग्धा वैशंपायन. गेल्या काही दिवसांपासून या जोडीच्या लग्नाच्या अनेक चर्चा सोशल मीडियावर रंगत होत्या. गेले काही दिवस त्यांच्या लग्नाआधीच्या विधींचे फोटो व व्हिडिओ सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. तेव्हापासून अनेकांना त्यांच्या लग्नाची उत्सुकता लागून राहिली होती. अशातच नुकतीच ही जोडी विवाह बंधनात अडकली आहे. नुकताच त्यांचा विवाह सोहळा संपन्न झाला असून त्यांच्या लग्नाचे अनेक फोटो व व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. मुग्धा प्रथमेश यांच्या लग्नाला त्यांच्या मित्रपरिवाराने खास हजेरी लावत या लग्न सोहळ्याला आणखी रंगत आणली. गायक रोहित राऊत, गायिका शमिका भिडे, जुईली जोगळेकर यांनी मुग्धा प्रथमेश यांच्या लग्नाला खास हजेरी लावली आहे. नुकताच जुईलीने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यात मुग्धा प्रथमेश यांच्या लग्नाचा सुंदर माहोल पाहायला मिळत आहे. जुईलीने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये मुग्धा प्रथमेश यांची खास रांगोळी काढण्यात आली असून त्यांचा लग्नाचा अनोखा थाट पाहायला मिळत आहे. मुग्धा प्रथमेश यांच्या लग्नात त्यांनी पारंपरिक लुक केल्याचं पाहायला मिळतंय. या लग्नात मुग्धाने हिरव्या रंगाची नऊवारी साडी परिधान केली असून त्यावर साजेसा शृंगार केला आहे. तर प्रथमेशने खास पेशवाई लुक केला आहे. धोतर, सदरा व पेशवाई स्टाईल पगडी परिधान करत त्याने मुग्धाच्या गळ्यात वरमाला घातली आहे. मुग्धा प्रथमेश यांचा हा लग्नातील खास पारंपरिक लुक लक्षवेधी ठरत आहे. रत्नागिरीमधील चिपळूणमध्ये मुग्धा प्रथमेश यांचा विवाह पार पडला आहे. आकर्षक रोषणाई, सुंदर रांगोळी व फुलांची आरास करत त्यांचा विवाह पार पडला. या लग्नात मुग्धा प्रथमेश दोघेही कमालीचे सुंदर दिसत असून त्यांचा पारंपरिक साज व साधेपणा या लग्नाचे मुख्य आकर्षण ठरले आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.